Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि Science. Current Electricity हा खूप छान इंटरेस्टिंग लेसन तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की जो सगळ्या स्टँडर्डच्या विद्यार्थ्यांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. करंटशी रिलेटेड अनेक कन्सेप्ट जे आहेत आपण अगोदरच्या व्हिडिओजमध्ये क्लिअर केलेले आहे. ज्या विद्यार्थ्यांनी हे व्हिडिओज बघितले नसेल तर नक्की जाऊन बघा, म्हणजे पुढचे जे कन्सेप्ट आहे करंटशी रिलेटेड त्या तुमच्या नक्की क्लिअर होणार आहे. सो आज आपल्याला खूप इम्पॉर्टंट टॉपिक शिकायचा आहे की जो तुम्हाला लाईफ टाईम तुम्ही कधी कुठेही गेले की हा जो लॉ आहे तो तुम्हाला कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये, स्कूल एक्झाम्समध्ये न्यूमरिकल्स सॉल्व्ह करण्यासाठी कुठेही जा हा लॉ येतो म्हणजे येतो म्हणजे येतो, खूप इम्पॉर्टंट आहे. तर नाव आहे त्या लॉचं ओहम्स लॉ. हा ओहम्स लॉ आज आपल्याला इथे शिकायचा आहे. सो काय आहे ओहम्स लॉ? तर तुमच्या पुस्तकामध्ये ऑरेंज कलरच्या बॉक्समध्ये एक इन्फॉर्मेशन पण दिलेली आहे आणि ते जे ओहम्स आहे ते सायंटिस्ट पण दिलेले आहे. जर्मन फिजिशियस्ट होते ते जॉर्ज सायमन, ज्यांचं नाव आहे जॉर्ज सायमन ओहम हे त्यांचं नाव होतं. Establish a law for measuring the resistance of conductor. म्हणजे कुठलाही कंडक्टर आहे त्या कंडक्टरला रेझिस्टन्स कशामुळे निर्माण होतो याच्याविषयी खूप रिसर्च केलं आणि खूप वर्क केलं, म्हणून याला आला ओहम्स लॉ असं म्हटलं जातं. In his honour the unit of resistance is call as ohm. म्हणून रेझिस्टन्सचं जे युनिट आहे त्यांच्या स्मरणार्थ रेझिस्टन्सच्या युनिटला ओहम असं नाव देण्यात आलं. येते लक्षात? असे हे ओहम्स, या ओहम्सने जगाला कुठला लॉ दिला चला समजून घेऊया. सो स्टुडंट, ओहम्स लॉ काय आहे? ओहम्स लॉ तुमच्यासमोर आहे. ओहम्स लॉ लिहितानाच तिथे देतानाच resistance and the Ohm's law अशा पद्धतीने दिलेला आहे. तर काय आहे हा Ohm's law? The relation between the current flowing through the wire, the potential difference across it ends and can be obtained by the law that is given by German scientist George Simon Ohm. मग त्यांनी काय केलं, आपले जे ओहम हे सायंटिस्ट होते त्यांनी काय सांगितलं, समजा एखादी वायर आहे, समजा ही काय आहे एखादी वायर आहे, मग current flowing through the wire, ह्या वायरमधून किती करंट फ्लो होतो की जो आपण आयने दाखवत असतो. त्यानंतर पोटॅन्शियल डिफरन्स व्ही, व्हीने दाखवत असतो. पोटॅन्शियल डिफरन्स किती आहे, मग ह्या जर्मन सायंटिस्टने ह्या ओहम्स लॉद्वारे हे दाखवून दिलेलं आहे. ते काय म्हणतात, if the physical state of conductor remains constant, the current flowing through the conductor is directly proportional to the potential difference. काय म्हणतात ओहम्स लॉ? ओहम म्हणतात की the current flowing through any conductor is directly proportional to potential difference. म्हणजे एखाद्या कंडक्टरमधून जाणारा करंट कशासोबत असतो, कोणाशी प्रोपोर्शनल असतो? पोटॅन्शियल डिफरन्सशी काय असतो? डायरेक्टली प्रपोर्शनल असतो between its two ends, between its two ends. म्हणजे जर करंट जास्त फ्लो होत असेल तर पोटॅन्शियल डिफरन्स जास्त, जर करंट कमी फ्लो होत असेल तर पोटॅन्शियल डिफरन्स कमी असणार आहे. म्हणजे त्यांनी काय सांगितलं? I is directly proportional to V. आता तुम्हाला जर पहिले ओहम्स लॉ लिहायचं असेल तर ओहम्स लॉ कशा पद्धतीने लिहिणार? That is, current flowing through any wire or any conductor is directly proportional to the potential difference. तुम्ही अशा पद्धतीने लिहू शकता किंवा समोर तुमच्या दिलेलं पण आहे, that is, current flowing through any conductor is directly proportional to its potential difference between its two end. आता आपण पहिले I is, आता हा लॉ कशा पद्धतीने तयार झाला, त्याचं इक्वेशन कशा पद्धतीने आलं, हे मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. मग आता तुम्हाला मॅथमॅटिक्समध्ये माहिती आहे, आपल्याला कधी पण प्रपोर्शनॅलिटीचं हे जे साईन आहे, proportion, direct variation, inverse variation किंवा direct proportion, inverse proportion already आपण शिकलेलो आहोत. हे जर काढायचं असेल तर आपल्याला काय करावं लागतं? इथे काहीतरी कॉन्स्टंट लावायचं होतं. तुम्हाला आठवतंय, सेवन स्टँडर्डपासून शिकतोय आपण डायरेक्ट व्हेरिएशन, इन्व्हर्स व्हेरिएशन किंवा डायरेक्ट प्रपोर्शन, इन्व्हर्स प्रपोर्शन. मग आता हा जर काढायचा असेल तर आपल्याला एक कॉन्स्टंट लावावा लागतो, is equal to होतो के इंटू व्ही. आता के काय असणार आहे? के नेहमीप्रमाणे that is constant of proportionality. K काय आहे तुमचा? Constant of proportionality. Constant of काय आहे? प्रपोर्शनॅलिटी. इथे स्पेलिंग जरा बघा, प्रपोर्शनॅलिटी हा कॉन्स्टंट ऑफ प्रपोर्शनॅलिटी आहे. ठीक आहे. मग आता काय तयार झालं तुमचं? I is equal to K into V. आता आपण हे जे इक्वेशन आहे ते व्ही साठी तयार करूया. व्ही साठी आपल्याला व्होल्टेज जर काढायचं असेल तर मग आपण कसं तयार करणार? हा जो व्ही आहे तो व्ही असाच्या असा ठेवा, आय असाच्या असा ठेवा, हा के इकडे काय आहे तुमचा? मल्टिप्लिकेशनला आहे, इकडे जाताना काय होईल? डिव्हाइड. म्हणजे तुम्ही जर पेपरला तुम्हाला प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट दिला असेल, आय दिला असेल तर व्ही तुम्ही ह्या फॉर्म्युलाने काढू शकता किंवा तुम्हाला प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट आणि व्ही दिले तर आय ह्या फॉर्म्युलाने काढू शकतात. त्याच्यामुळे तुम्ही कुठल्या प्रकारे सुद्धा फॉर्म्युला बेंड करू शकता. ठीक आहे. So I is equal to, मग आता इथे काय करणार आहोत तुम्ही? आता आपण याची फोड करूया. Therefore I is equal to I into one upon K करू शकतो. यस, या केला आपण वन अपॉन के सुद्धा म्हणू शकतो, वन अपॉन के सुद्धा म्हणू शकतो, is equal to V. But one upon K is equal to one upon K काय आहे तुमचा? आर आहे, is equal to R. आता हा आर काय आहे समजावून सांगणार. Resistance of the conductor. R काय आहे? Resistance of the conductor. आता हा रेजिस्टन्स काय आहे तुम्हाला डिटेलमध्ये समजावून सांगणारच आहे. रेजिस्टन्स म्हणजे असा घटक की ज्याच्यामुळे इलेक्ट्रिसिटीचा फ्लोला काय होतो? विरोध तयार होत असतो, त्याला आपण रेजिस्टन्स म्हणत असतो. मग तिथे I one upon K काय घेतला आपण? आर घेतला आणि आपण इथे व्हॅल्यू पुट करूया. Therefore putting the value, I is equal to, इथे वन अपॉन केच्या ऐवजी आपण काय केलं? तिथे आर व्हॅल्यू टाकली. Therefore I R V. मग आपल्याला नवीन फॉर्म्युला मिळाला V is equal to IR. आलं लक्षात? V is equal to IR हा फॉर्म्युला आपल्याला कशा पद्धतीने मिळाला? अशा पद्धतीने. पहिले I is directly proportional to V, I is equal to K into V ही चिन्ह काढण्यासाठी आपण के कॉन्स्टंट घेतला, कॉन्स्टंट ऑफ प्रोपोर्शनॅलिटी घेतला. त्यानंतर याची फोड केली आपण, व्हीसाठी इक्वेशन तयार केलं I into 1 upon K, K is equal to resistance of the conductor. केच्या ऐवजी आपण आर व्हॅल्यू टाकली, आपल्याला फायनली हा फॉर्म्युला मिळालेला आहे V is equal to IR. ठीक आहे. मग एक्झाममध्ये V is equal to IR हा फॉर्म्युला आपण कशा पद्धतीने बेंड करू शकतो, मोल्ड करू शकतो? समजा तुम्हाला आता V is equal to IR हा फायनल फॉर्म्युला माहिती आहे. समजा तुम्हाला आयसाठी हा फॉर्म्युला तयार करायचा, तुम्हाला इलेक्ट्रिसिटी किती, करंट किती फ्लो झाला ते काढायचं असेल तर काय करणार? हा आय असाच्या असा ठेवणार, हा आर इकडे काय आहे तुमचा मल्टिप्लिकेशन, इकडे जाताना डिव्हिजन. हा झाला तुमचा आयसाठी फॉर्म्युला. समजा तुम्हाला हाच फॉर्म्युला आरसाठी तयार करायचा आहे, कसा करणार रे? आर तसाच तसा ठेवणार, हा आय इकडे मल्टिप्लिकेशनला, इकडे येताना डिव्हायडेशनला जाईल. अशा पद्धतीने हा आरसाठी, आयसाठी आणि व्हीसाठी आपण एकच फॉर्म्युला तिघांसाठी मोल्ड करू शकतो. आणि ह्या फॉर्म्युला कोणी दिला? This is known as Ohm's law. याला काय म्हणतो आपण? Ohm's law. Ohm's law काय आहे? If the physical state of conductor remains constant. Physical state म्हणजे काय? त्याचं टेम्परेचर कॉन्स्टंट असेल, त्यांचा length, area of cross section हे सगळं कॉन्स्टंट असेल. आता फिजिकल स्टेट म्हणजे तुम्हाला ग्रीन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही व्यवस्थित बघून घ्या, मी तुम्हाला नंतर सांगतेच. मग फिजिकल स्टेट जर कॉन्स्टंट ठेवलं, the current flowing through any conductor is directly proportional to its potential difference. म्हणजे कुठल्याही कंडक्टरमधून जाणारा जो करंट आहे तो त्याच्या पोटॅन्शियल डिफरन्सशी काय असतो? प्रोपोर्शनल असतो. म्हणजे करंट जास्त, पोटॅन्शियल डिफरन्स जास्त, करंट कमी, पोटॅन्शियल डिफरन्स काय असतो तुमचा? कमी असतो. ओके, येते सगळ्यांच्या लक्षात? सो स्टुडंट, या फॉर्म्युलाहून आपण त्याचं SI unit of the resistance सुद्धा काढू शकतो. आता आपल्याला फॉर्म्युला काय मिळाला आहे? V is equal to IR. हा आपल्याला इथे छान स्टँडर्ड हा फॉर्म्युला मिळालेला आहे. याच्यावरून आपण युनिट सुद्धा काढू शकतो. Okay, the potential difference and the current flowing, current potential difference and currents are measured in volts and ampere respectively. The unit of resistance called as ohm. ज्या आपले जे ओहम सायंटिस्ट आहे त्यांच्या स्मरणार्थ तुमचा जो पोटॅन्शियल डिफरन्स आहे, आर जो आहे तो आर चं SI unit काय आहे? ओहम. लक्षात ठेवायचं आहे. आता तुम्ही सांगा मला, तुम्ही व्ही म्हणजे पोटॅन्शियल डिफरन्स, पोटॅन्शियल डिफरन्सचं युनिट काय आहे तुमचं? व्हीचं युनिट आहे व्होल्ट, सो 1 व्होल्ट. आणि आय म्हणजे करंट, करंटचं युनिट काय आहे? अँपियर, 1 अँपियर. ठीक आहे, 1 अँपियर. हां, समजा आपण 1 व्हॅल्यू घेऊया. इन टू आर म्हणजे 1 ओहम, 1 ओहम. ठीक आहे, मग याच्यावरून तुम्ही 1 ओहमसाठी फॉर्म्युला तयार करू शकता. तो 1 ओहम is equal to काय तयार होईल रे तुमचा? 1 ओहम तिकडेच ठेवला, 1 व्होल्ट हा इकडे मल्टिप्लिकेशनला होता, हा इकडे फक्त आपण काय केला? डिवाइडला आणला, 1 अँपियर. सो हे झाला फॉर्म्युला तयार, 1 ohm is equal to 1 volt upon 1 ampere.
झाला की नाही फॉर्म्युला तयार? 1 volt is equal to 1 ohm is equal to 1 volt upon 1 ampere. आणि ओहम कशाने तरी दाखवतात ह्या चिन्हाने, लक्षात घ्या. हे चिन्ह आलं की समजायचं काय आहे, ते रेजिस्टन्सचं चिन्ह आहे ओहम. ओहम हा त्याचं काय आहे? युनिट आहे. रेजिस्टन्सचं युनिट काय आहे? ओहम. ते ह्या चिन्हाने नेहमी दाखवत असतात. Resistance of 1 ohm, resistance 1 ohm हा कधी असू शकणार आहे, लक्षात घ्यायचं तुम्ही. तर तुम्हाला दिलेलं आहे तुमच्या पुस्तकामध्ये बघा, if 1 ampere current, 1 ampere बघा, if 1 ampere current flows through a conductor when 1 volt, when 1 ampere current flows through a conductor when 1 volt potential difference applied between it two end, the resistance of the conductor is 1 ohm. जेव्हा 1 ampere current flow होत आहे, जेव्हा पोटॅन्शियल डिफरन्स 1 व्होल्ट आहे, तेव्हा त्याला आपण 1 ओहम रेजिस्टन्स अशा पद्धतीने म्हणणार आहोत. सो ब्लॅक अक्षरामध्ये तुमच्या इथे दाखवलेलं पण आहे, रेजिस्टन्स ऑफ 1 ओहम कधी असणार आहे बघा. सो I think तुम्हाला SI unit वगैरे सगळ्या गोष्टी समजल्या असेल. ओहम लॉ पण तुमच्यासमोर आहे. 1 ओहम रेजिस्टन्स म्हणजे काय हे पण तुमच्यासमोर आहे. ब्लॅक लेटरमध्ये हे तुम्हाला दाखवलेलं आहे. 1 ohm is equal to 1 volt upon 1 ampere. आता तुम्हाला मी फिजिकल स्टेटविषयी सांगितलं होतं की जे ग्रीन कलरच्या बॉक्समध्ये तुमच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे की ओहम्स काय म्हणतात की if the physical state of conductor remains constant, म्हणजे त्या कंडक्टरच्या फिजिकल स्टेट कॉन्स्टंट ठेवावा लागणार आहे तरच ओहम्सला युनिव्हर्सल लॉ होणार आहे, सगळ्या जगाला मान्य आहे. पण ज्यावेळेस आपण ह्या फिजिकल कंडिशन चेंज करणार आहोत तर तो ओहम्स लॉ युनिव्हर्सल लॉ होणार नाही, जगाला तो ॲक्सेप्ट नाही आहे. जेव्हा आपण त्यांनी सांगितलेल्या कंडिशननुसार कॉन्स्टंट ठेवू तेव्हाच तो लॉ अप्लाय होणार आहे. मग ह्या फिजिकल स्टेट कुठल्या आहे? Physical state of conductor means the length. ते जो कंडक्टर आहे त्याची लेंथ आपल्याला काय करावं लागणार आहे? कॉन्स्टंट ठेवावं लागणार आहे ओहमने सांगितल्यानुसार. एरिया ऑफ क्रॉस सेक्शन, त्याचा जो एरिया आहे तो एरिया आपल्याला कॉन्स्टंट ठेवावा लागणार आणि टेम्परेचर, त्यांनी सांगितलं त्या टेम्परेचरसुद्धा काय करावं लागणार आहे आपल्याला इथे? कॉन्स्टंट ठेवावं लागणार आहे. And the material it is made up of, आणि ते कोणत्या प्रकारच्या मटेरियलनी बनलेलं आहे, या चारही गोष्टी आपल्याला फिजिकल स्टेट. मग तुम्हाला विचारतील की ओहम्स लॉ मध्ये कोणत्या चार फिजिकल स्टेट आपल्याला कॉन्स्टंट ठेवावं लागणार आहे तर तो व्हॅलिड आहे. Then current flowing through any conductor is directly proportional to potential difference. I is directly proportional to V. हे कधी होणार आहे? कधी होणार आहे? फक्त ज्यावेळेस त्याची लेंथ कॉन्स्टंट ठेवणार आहोत, त्याचा एरिया ऑफ क्रॉस सेक्शन, त्याचं टेम्परेचर आणि मटेरियल यूज, हे चार गोष्टी कॉन्स्टंट असणार आहे त्यावेळेसच तुमचा ओहम्स लॉ व्हॅलिड असणार आहे. येते लक्षात? कोणत्या चार गोष्टी लक्षात आल्या? लेंथ, टेम्परेचर, एरिया आणि मटेरियल यूज, ह्या चार गोष्टी कॉन्स्टंट पाहिजे तरच तुमचा ओहम्स लॉ हा व्हॅलिड होणार आहे. So I think Ohm's law काय आहे तुम्हाला हे क्लिअर झालं असेल. आता तुम्ही इझिली ओहम्स लॉ लिहू शकतात.
If the physical state of conductor remains constant, the current flowing through any conductor is directly proportional to its potential difference between its two ends. ठीक आहे, V is equal to IR हा आपल्याला ओहम्स लॉ मिळालेला आहे. त्याचं SI unit पण तुम्हाला सांगितलं, SI unit of ampere आहे. नंतर तुमचं व्होल्टचं याचं पोटॅन्शियल डिफरन्सचं व्होल्ट आहे. मग त्याच्यावरून V is equal to IR आपण हा आपल्याला लास्टला फॉर्म्युला मिळाला. मग रेझिस्टन्सचं काय आलं तुमचं ओहम. ओहम आपण ह्या चिन्हाने दाखवलेलं आहे आणि 1 ohm is equal to 1 volt upon 1 ampere हे सुद्धा तुम्हाला छानपैकी क्लिअर केलेलं आहे. आणि 1 ओहम बरोबर किती हे पण तुमच्यासमोर आहे. याची डेफिनेशन लिहून घ्या. हे एक्झाममध्ये याच्यावरती 101% प्रश्न हे विचारले जात असतात. Ohm's law, write down Ohm's law, illustrate the Ohm's law, write down the unit of resistance, what is mean by 1 ohm. हे सगळं तुम्ही या प्रश्नांची उत्तरं कमेंट सेक्शनमध्येही लिहा आणि तुमच्या नोटबुकमध्ये सुद्धा नोट डाऊन करा. अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.